नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रभाग क्रमांक तीस हिंगणे होम कॉलनी या ठिकाणी वास्तव्यास असलेले सामान्य कुटुंबातले व्यक्तिमत्व किशोर भाऊ शेडगे. सामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे हे त्यांची कधीही प्राथमिकता आहेच आणि हे तिथली लोक चांगल्या प्रकारे जाणतात. आज आपल्या स्टुडिओला आलेत किशोर शेडगे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किशोर भैया, तुम्ही सामाजिक कार्य करता करता राजकीय क्षेत्रात कसे काय वळाले?
नाही, समाजकार्य करत असताना खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने गणपती बाप्पामुळेच तयार होत असतो. खऱ्या अर्थाने गणेश मंडळाचं ज्या कार्यकर्त्याला वेड असतं तो कार्यकर्ता खऱ्या अर्थाने समाजकार्याकडे जास्त वळला जातो, झुकला जातो. तर दोन हजार सहा साली आमच्या हिंगणे होम कॉलनीमध्ये आमच्या गणराज मित्र मंडळ या आमच्या मंडळाची स्थापना झाली. आणि अगदी त्याच्या आधी जर का बघितलं तर आम्ही दोन हजार दोन साली की मी ज्यावेळेस दहावीला होतो, मला चांगलं आठवते, त्यावेळेस पहिली निवडणूक झाली ती आपल्या भागात, प्रभाग तीनचा होता. त्यावेळेस आमच्या इथनं विजयाताई कोंढरे तिथं उमेदवार होत्या आणि त्यांच्यासोबत बाबासाहेब धुमाळ आणि दिलीप भाऊ बराटे हे देखील होते.
हम्म.
राजकारणाचं आपल्याला त्यावेळेस काहीच माहीत नव्हतं. निवडणुका फक्त आल्यावरती त्यावेळेस रिक्षातनं प्रचार यंत्रणा वगैरे व्हायच्या आणि त्यावेळेस म्हणजे की आम्ही तिथं अण्णांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यावेळेस तिथं काम करायचो. काम म्हणजे आम्हाला त्यावेळेस काय होतं की बाबा स्लिपा लिहायच्या आणि त्या स्लिपा वाटायच्या.
बरोबर.
त्यावेळेस अशा प्रिंटिंगवाल्या हे नव्हत्या, ती त्यावेळेस प्रोसेस तेवढी नव्हती.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे फक्त त्या स्लिपा लिहायच्या आणि त्या घरोघरी वाटायच्या आणि पत्र्यावरती बऱ्यापैकी पत्र्याचीच घरं त्या टायमिंगला होती दोन हजार दोनच्या दरम्यान आमच्या हिंगणे होम कॉलनीमध्ये. आणि घरावरती चढायचा आणि फक्त झेंडा बांधायचा, ही कामं आम्ही त्यावेळेस करत होतो. मग ती कामं करत असताना एक सामाजिक कार्याची आपल्याला एक आवड होती. त्याच्यामुळं मग आपण ज्यावेळेस दोन हजार सहाला गणेश उत्सवाची ज्यावेळेस आपल्याला आवड निर्माण झाली त्यावेळेस मंडळाच्या माध्यमातून आपण लहान मुलांना स्पर्धा घ्या, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार समारंभ असतील, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींची एक सुरुवात तेव्हा झाली. आणि अगदी दोनच वर्षानंतर ना मग आमच्या तिथंच एक मोठा महिला बचत गट आहे, नारी शक्ती महिला संस्था म्हणून.
हम्म.
तर त्या संचालिका ज्या आहेत की माननीय सुनीताताई पवार, तर त्यांच्या माध्यमातून मला खऱ्या अर्थाने राजकीय वळण मिळालं. आणि त्यांनी मला एक दिवशी त्यांच्या घरी बोलवून घेतलं आणि मग त्यांनी मला विचारलं की बाबा एवढं सामाजिक कार्य तू चांगलं करतोस, तर मग तुझी इच्छा आहे का बाबा की फक्त अ, तुझी सामाजिक कार्य करण्याची जर का तुला एक हे वाढवायची असेल, त्याची ताकद वाढवायची असेल, तर तू एखाद्या पक्षात का नाही काम करत? तर म्हटलं असं कुठल्या पक्षाकडनं काम करणं वगैरे असं काही आपण मनात आणलेलं नाही आहे अजून. तर मग त्यांनी विचारलं की बाबा म्हणजे तुझी इच्छा काय आहे नक्की, की बाबा तू करू शकतो का? तर मग त्यावेळेस मी म्हटलं की चालतंय, काय हरकत नाही. आणि त्यावेळेस दोन हजार सातला दीपालीताई धुमाळ निवडून आल्या होत्या. आणि दीपालीताई धुमाळ निवडून आल्यानंतर ना मग मीच म्हणलं की बाबा आपल्या प्रभागाच्या नगरसेविका जर दीपालीताई धुमाळ आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आपण एखादं पद घेऊ की जेणेकरून आपण पदाधिकारी झाल्यानंतर ना आपल्या भागातली बरीचशी कामं आपण त्यांच्या माध्यमातून करून घेऊ शकतो.
बरोबर.
आणि त्यावेळेस मला वाटतं की प्रभाग क्रमांक एकशे नऊ, म्हणजे त्यावेळी प्रभाग नव्हता, वॉर्ड सिस्टीम होती दोन हजार सातला.
वॉर्ड सिस्टीम होती. बरोबर.
तर मग त्यावेळेस मग माननीय प्रदीप उर्फ बाबासाहेब धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मला त्यावेळेस कर्वेनगर वॉर्ड क्रमांक एकशे नऊचं त्यावेळेस अध्यक्षपद मिळालं आणि तिथून खऱ्या अर्थाने समाजकार्याला सुरुवात झाली. समाजकार्य या समाजकार्याला राजकीयदृष्ट्या एक ताकद मिळाली.
बरोबर. अ, किशोर भैया, राजकारण म्हणजे पैसा हे समीकरण ठरलेलं आहे. भरपूर पैसा लागतो निवडणूक लढवायला. तुम्ही एक सामान्य कुटुंबातले व्यक्ती आहात, मग तुम्ही हे सगळं निवडणूक वगैरे लढवणार कसं किंवा कसं मॅनेज करणार सगळं?
खऱ्या अर्थाने चांगला प्रश्न विचारला की निवडणूक म्हणलं की पैशाचं समीकरण हे तुम्हाला करावंच लागतं, जुळवाजुळव करावीच लागते. आणि खऱ्या अर्थाने अशा ठिकाणी खरी कसोटी ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची असते की जी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आलेली. कारण की समोर कोट्यवधी खर्च करणारे उमेदवार हे माझ्यासमोर असणार आहेत. परंतु मी सामान्य कार्यकर्ता जरी असलो तरी कामाची जी एक पावती घेऊन मी समाजापुढं आज मतदारा मायबाप जनतेच्या समोर मी जे काही आज प्रेझेंट होणार आहे, पुढं जाणार आहे, तर मला माझ्या कामांवरती विश्वास आहे. आणि अगदी पैशाच्या जोरावरती एक दोन पाच टक्के निवडणुका एखादा कोण जिंकला असेल, पण मला वाटत नाही की जास्त काय त्याचा फरक पडतो म्हणून.
बर बर.
कारण की प्रचार यंत्रणेमध्ये तुमचे पत्रकं वाटप आली, त्याच्यानंतरनं तुमच्या ज्या काही कामांच्या क्लिप्स असतील त्या असतील, ते सर्वजण करत असतात. पण याच्या पलीकडे जाऊन जो काही खर्च एक्स वाय झेड कोणी करणार असेल तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावा. आपण आपल्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने आपली कामं दाखवण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. शेवटी मायबाप जनता समोर आहे, मतदार त्याचा डिसिजन घेतील. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहायचं का एखादा कोट्यानी खर्च करणार आहे त्याच्यासमोर उभं राहायचं? कारण की आपण स्वतः जर मतदार आहे हा जर विचार केला तर कदाचित माझ्यासारखा मतदार हा काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच न्याय देईल असं वैयक्तिक मला वाटतं.
क्या बात.
तुम्ही प्रभागातली अनेक कामं करता, अनेक समस्या सोडवता, पण तुमच्याकडे कुठलं पद नाही. तर अशा वेळेस तुम्ही त्या प्रभागात काम करता की जिथे ठराविक पक्षाचे नगरसेवक आहेत, मग तुम्हाला ते विरोध करतात किंवा काही त्रास होतो का तुम्हाला?
त्यांनी मला मी जेव्हा समाजकार्यामध्ये अजून मला ताकद मिळावी म्हणून मी जे काही राजकीय जे काही पद घेतलेले, म्हणजे माझ्याकडं दोन हजार सात साली जे अध्यक्षपद कर्वेनगरचं आहे ते आज तागेत दोन हजार पंचवीस, उद्या दोन हजार सव्वीस येणार आहे.
हं, हं.
तर तोपर्यंत सुद्धा आजपर्यंत हे मी अबाधित ठेवलेले आहे. तर त्याच्यामुळं जर माझ्याकडं असलेलं जर माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचं जर का पदाची जर का लोकांसाठी जर मला सेवा करता आली नाही तर मग त्या पदाचा उपयोग काय ते पद घेऊन.
बरं.
खऱ्या अर्थाने खूप मोठा फायदा ह्या पदाचा होत असतो.
हं.
आणि कुणी काम केलंय किंवा कोणी काम करत नाहीये ह्यापेक्षा नागरिक आपल्याला येऊन सांगतायत की बाबा ते तू काम कर, कारण की एक काम आपल्याकडनं झालेलं असतं, हे इनडायरेक्टली त्यांच्यापर्यंत कुठून ना कुठून तरी पोचलेलं असतं, म्हणून दुसरं काम आपल्यापाशी येत असतं.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं कोणी काम केलंय किंवा कोणी काम केलेलं नाही ह्याचा मी कधी आत्तापर्यंत विचारच केलेला नाही. जे नागरिकांनी मला सांगितलं तो ते काम करण्याचं मी एक प्रामाणिक काम करणारा एक सच्चा कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही जर का माझा Instagram किंवा Facebook किंवा WhatsAppला जर का माझ्या पोस्ट बघितल्या असतील तर की प्रशासनाला मी डायरेक्ट माझी पोस्ट असती, फोटो असतो तिथला आणि एक छोटी व्हिडिओ असते की जेणेकरून मी ज्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहे तर त्या अधिकाऱ्यांना नेमका काय विषय ते त्यांच्या लक्षात येतं, काय अडचण आहे, काय तक्रार आहे ती त्यांच्या लक्षात येते.
हं. बरं. हां.
आणि ती टॅगलाईनच असते पूर्ण की प्रशासनास नम्र विनंती.
हं.
आणि अगदी काही वेळा आठ आठ दिवस कामं न झालेली कामं अगदी दोन दोन तासात चार चार तासात देखील मार्गी लागलेली आहेत. परंतु माझ्या त्याच कामाच्या नंतर न तक्रारीचं निवारण झाल्यानंतरून माझी दुसरी पोस्ट देखील त्याच पद्धतीने लगेच रेडी असते. त्याची एक टॅगलाईन आहे की प्रशासनाचे मनस्वी आभार.
बरं.
खऱ्या अर्थाने बऱ्याच जणांनी माझ्यावरती टीका किंवा काय ह्या गोष्टींकडे मी जास्त काय फारसं लक्ष देत नाही, कारण की टीका करणाऱ्यांच्या भट्टीतूनच तयार झालेला एक कार्यकर्ता आहे मी.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे मला उलट आनंद होतो. माझ्यावरती टीका केली म्हणजे माझी काहीतरी चूक त्यांनी सांगितलेली आहे थोडक्यात, किंवा मी काहीतरी वेगळं करतो हे तो मला दाखवून देत असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा आनंद होतो. तर मग त्यावेळेस की बाबा मला म्हणतात की तू प्रशासनाचे मनस्वी आभार मानायची काही खूप मोठी आवश्यकता नाहीये, कारण हे त्यांचं कामच आहे, का त्यांनी खूप मोठं काम केलं आणि तू त्यांना त्यांचे आभार मानतोय ह्याला काही गरज नाही.
हं.
पण मला असं वाटतं की आपण एखाद्याचं काम केलं आणि तो जर आपल्याला thank you म्हणला तर आपल्याला किती मोठा आनंद होतो.
खरंय.
तर मग ते तर अधिकारी आहेत, आपल्यासारखा लोकप्रतिनिधी आज आहे तर उद्या नाहीये.
बरोबर. बरोबर.
तुम ती मायबाप जनता ठरवणार आहे की उद्या ह्याला ह्या अ, खुर्चीवरती बसवायचं आहे का नाही बसवायचं.
खरंय.
मग त्याच्यामुळं माझं वैयक्तिक मत आहे की अधिकारी हे शिक्षणाने तिथं त्या खुर्चीवर बसलेले, त्यामुळं त्यांनी जर काम केलं तर त्यांचे आभार मानायला काय लाजायचं. आणि खऱ्या अर्थाने आज म्हणजे अ, सर्वांना माहिती आहे की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आज अ, महानगरपालिकेत सत्तेत नाही आहे, तरी पण आपल्या भागामध्ये आज आपण जर का कामांचा जर धडाका बघितला तर खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांपासनं ते आमचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांचे खरंच मनापासनं सगळ्यांनी आभारच मानायला पाहिजेत, कारण की खरंच चांगले काम आहेत.
इतके वर्ष तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात आहात, लोकांचे प्रश्न सोडवता, तर तुमचे गुरु कोण असं म्हणता येईल किंवा कोणाचा हात धरून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात किंवा त्यांना बघून तुम्ही राजकारण पुढे अजून चालू ठेवताय?
खऱ्या अर्थाने अ, पवार साहेबांच्या पक्षामध्ये ज्यावेळेस मी दोन हजार सात साली ज्यावेळेस प्रवेश केलेला आहे, तर खऱ्या अर्थाने त्यावेळेस अ, माननीय बाबासाहेब धुमाळ यांचं मार्गदर्शन खूप माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर दोन हजार बाराला मला सचिन भाऊ दोडके यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली.
बर.
आणि आत्ता दोन हजार सतरा ते अगदी दोन हजार पंचवीसपर्यंत स्वप्नीलदादा दुधाने यांच्यासोबत देखील काम करण्याची संधी मिळाली.
बर.
खऱ्या अर्थाने आपण अ, मार्गदर्शन ज्यावेळेस प्रत्येक अ, आपल्याला जे काही गुरु भेटत असतात त्यांचे ज्यावेळेस घेत असतो, तर खऱ्या अर्थाने आपण स्वतः आपल्यामधला एक गुरु बघितला पाहिजे.
हं. हं.
आपण जे काम करतोय ते आपल्याला स्वतःला जर पटत असेल तर ते खरंच समोर येऊन आपण ते प्रेझेंट केलं पाहिजे, असं मानणारा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की हे सर्व मार्गदर्शन करत असताना हे जे माझे मार्गदर्शक आहेत, म्हणजे माननीय बाबासाहेब धुमाळ असतील, माननीय सुनीताताई पवार असतील, माननीय सचिनभाऊ दोडके असतील, माननीय लक्ष्मीताई दुधाने असतील, माननीय स्वप्नीलदादा दुधाने असतील, तर खऱ्या अर्थाने यांच्याबरोबर प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे.
हं. हं. हं.
आणि त्याचबरोबर आपण ह्या सर्व यांच्याबरोबर काम करत असताना वैयक्तिक स्वतःला देखील एक स्वतःचा मार्गदर्शक म्हणून आपण स्वतःकडे बघितलं पाहिजे. कारण स्वतःला जर का आपल्याला असं वाटलं की आपण आपलं काम करतोय ते जर योग्य असेल, तर एकदा आपण आपल्याला स्वतः आत्मपरीक्षण करून विचारलं पाहिजे की बाबा हे काम करतोय ते आपण योग्य करतोय का? तर आपण आपल्याला जर का ह्या गोष्टी जर का खरंच मनातून विचारल्या तर आपल्याला आपलं उत्तर मिळतं की नाही बाबा ही गोष्ट नको करायला, मग ती नाही केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने स्वतः देखील स्वतःला एक मार्गदर्शक म्हणून आपण पाहिलं पाहिजे.
किशोर भैया, प्रभागामध्ये तुम्ही अशी काय काय कामं केलीत की नागरिकांनी तुम्हाला या निवडणुकीमध्ये निवडून दिलं पाहिजे?
खऱ्या अर्थाने अ, मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी कार्यक्रमांपेक्षा कामावरती जास्त विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे. मी किती मोठे कार्यक्रम घेतले आणि ते मी तुम्हाला दाखवलेत किंवा तुम्ही माझ्या कार्यक्रमांना या आणि त्यानंतरनं मग तुम्ही मला मतदान करा, हे सांगण्यापेक्षा मी तुम्हाला मी काय कामं केलेली आहेत, ती कामं खरंच तुमच्या उपयोगाची होती, हे सांगून मी मतदान मागणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मग तुम्ही खऱ्या अर्थाने जर बघितलं असेल की आपण घराच्या बाहेर एखादा स्ट्रीट लाईटचा पोल बघतो, तर त्या पोलवरती कधी आपण आजपर्यंत कधी बॅनर अडकवलेले नाही आहेत. तर त्या स्ट्रीट लाईटची लाईट जर गेली तर ती दोन तासात तासाभरात कशी परत लावता येईल, चालू करून घेता येईल किंवा दुसऱ्या दिवशी कशी चालू करून घेता येईल, याचा वाप विचार करणारा एक मी सामान्य कार्यकर्ता आहे. दुसरं म्हणजे की खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण सकाळी घरातून बाहेर पडतो त्यावेळेस रस्त्याला आपण बघतो बऱ्याच वेळा ड्रेनेज वाहत असतं किंवा काय. खऱ्या अर्थाने म्हणजे काय की बाबा सकाळी माझी पेपरची लाईन असल्यामुळं सकाळी पहाटे पाच वाजताच उठण्याचा मला लहानपणापासूनची सवय आहे. त्यामुळे सकाळी या अडचणी सर्वात मला असं वाटतं की मला माझ्या भागातल्या लवकर कळत असतील आणि सकाळी त्या अडचणी मला दिसल्या रे दिसल्या की माझं लगेच प्रशासनाला एक निवेदन तयारच असतं आणि प्रशासनाला ते दाखवल्यानंतर त्याचा फीडबॅक मी दिवसभरात घेतच असतो. आणि खऱ्या अर्थाने काही काही गोष्टी ह्या चार चार दिवस झालेल्या नसतात, त्या खऱ्या अर्थाने एका दिवसात सुद्धा मार्गी लागतात. त्याचा एक वेगळा आनंद देखील होतो. आणि त्याच्यानंतरनं पाण्याच्या बाबतीत झालं, ड्रेनेजच्या बाबतीत झालं आणि त्याच्यानंतरनं महत्त्वाच्या म्हणजे की रस्ता असतो डांबरीकरण, खड्डे पाडतात, सगळ्याच गोष्टी होत असतात. पण त्याचा देखील पाठपुरावा करत असताना खऱ्या अर्थाने त्यावेळेस नगरसेवकांची मदत लागते.
बर.
कारण की आपल्या पदाच्या ताकदीवरती तेवढी मोठी ती कामं कधी कधी होत नाहीत किंवा अधिकारी तेवढा आपल्याकडं प्रामाणिकपणे लक्ष देखील देत नाहीत.
हम्म. बर.
मग अशा वेळी आमच्या भागाचे नगरसेवक माननीय स्वप्नीलदादा दुधाने, म्हणजे खऱ्या अर्थाने लक्ष्मीताई दुधाने नगरसेविका आहेत, पण सर्व काम स्वप्नीलदादाच पाहत असतात. त्यामुळं आम्ही सर्वजण त्यांनाच म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी मानतो.
बरोबर.
तर खऱ्या अर्थाने अशा काही गोष्टी असतात की आम्ही ते त्यांच्याजवळ त्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगतो. मग स्वप्नीलदादांची एक वेगळी पद्धत आहे की ते ऐकण्यापेक्षा बघण्यावरती जास्त विश्वास ठेवतात. मग ते दुसऱ्याच मिनिटाला म्हणजे असं माझ्याबरोबर नेहमीच होतं की किशोर गाडी घेऊन आलायस का? म्हणलं हो, चल बस. मग आम्ही तिथं मेन स्पॉटला जिथं जी तक्रार आहे तिथं त्या जागेवरती जाऊन मग ती आम्ही ती पाणी करतो आणि त्या पाणी झाल्यानंतर ना तिथूनच लगेच अधिकाऱ्यांना स्वप्नीलदादा तिथनं फोन करतात आणि फोन केल्यानंतर ना मग तिथल्या तिथं लगेच ते कामांची पूर्तता त्या दिवशी जरी नाही झाली तरी किमान त्या आठवड्यात ती झालेली असते.
बरोबर. बर.
आणि क्वालिटी वाईज म्हणजे दर्जेदार काम देखील झालेलं असतं. आणि त्याच्यानंतरनं बऱ्याच वेळा म्हणजे काम करत असताना या सामाजिक मूलभूत गरजांची जे काय तक्रारींचे निवारण असेल ते तर आपण करतच असतो. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण खेळाडूंसाठी विविध खेळांची मैदानं कशी उपलब्ध होतील, तर याचा देखील आपण एक म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून, एक पदाधिकारी म्हणून पक्षाच्या माध्यमातून यांचा कसा विचार केला जाईल की आपल्याच पक्षाकडनं ह्या गोष्टी कशा होतील, याच्यावरती देखील आपण आमचे लोकप्रतिनिधी स्वप्नील दादांशी बऱ्याच वेळा आम्ही चर्चा केलेली आहे. आणि आपण बघितलं तर स्वप्नील दादांनी देखील आपल्या भागामध्ये त्या पद्धतीने तेवढी ती कामं केलेली आहेत. क्रीडा नगरी हे नाव जर उद्या पुणे शहरात जर का कुठल्या भागाला जर का दिलं गेलं तर ते कदाचित मला असं वाटतं कर्वेनगरलाच दिलं जाईल.
क्या बात!
आणि त्याच्यानंतरनं आपण दरवर्षी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम हा गेले पंधरा वर्ष करतोय. आनंद शंभर प्लस बॅगा झाल्यात किंवा दोनशे प्लस बॅगा झाल्यात ह्याला नाही आहे, पण वर्षभरात मला जास्त नाही एक पाच सहा जणांचे फोन येतात दरवर्षी की भैया तुम्ही रक्तदान शिबिर घेता तर आपल्याला एखादी बॅग अवेलेबल होईल का, खूप इमर्जन्सी आणि लागते.
हं. हं.
तर आज मला हे अभिमानाने सांगाय सांगूशी वाटतं की बरेच जण असे म्हणतात की बाबा रक्तदान शिबिर घेऊन काय उपयोग नाही, आपणच आपल्या वेळेला जर का रक्त मागितलं, बॅग मागितली तर ती मिळत नाही.
हं.
परंतु आजपर्यंत मला जेवढ्यांनी कॉल केलेले आहेत, जेवढ्यांनी संपर्क केलेला आहे की रक्तदान रक्त मिळेल का, ह्या ह्या ब्लड ग्रुपचं ती बॅग मिळेल का, तर मला अभिमान वाटतो सांगायला की आपण ज्यांचे कॉल आलेले आहेत त्यांचा रुग्ण ज्या हॉस्पिटलला आहे त्या हॉस्पिटलपर्यंत आपण ती ब्लडची बॅग तिथपर्यंत पोचवलेली आहे आणि ती पण मोफत.
हं. क्या बात!
हे फक्त आपण करू शकलोय ते फक्त पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो काही कार्यक्रम घेतो रक्तदान शिबिराचा त्या निमित्ताने.
हं, हं.
खऱ्या अर्थाने मी त्या सर्व रक्तदात्यांचे तुमच्या माध्यमातून इथनं खरं मनापासून आभार मानतो की कारण ते रक्तदान करतायत म्हणून आज म्हणजे खऱ्या अर्थाने ही रक्तपेढी आज तिथपर्यंत हे सगळं काम करते.
बरोबर. इतके वर्ष या नागरिकांचे प्रश्न सोडवताय, त्यांचे कामं करताय तुम्ही. मग तुम्हाला समजा संधी मिळाली, निवडून तुम्ही आले, नगरसेवक झाले, तर प्रभागासाठी तुमच्याकडे काय ब्ल्यू प्रिंट आहे किंवा काय विजन आहे मोठं, की जेणेकरून नागरिकांना त्याचा अजून जास्त फायदा होईल?
नाही, खऱ्या अर्थाने म्हणजे घरातल्यांनी नाव किशोर ठेवलेलं आहे, माईबाप जनतेने नाव भैया दिलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
तर हे नाव जसं चढत्या आलेखाने आजपर्यंत आलेलं आहे तर ते कधी खाली येऊन देणार नाही.
बरोबर.
कारण की अतिशय विश्वासाने नागरिक माईबाप जनता मला ती संधी देईल, नक्कीच त्या संधीचं सोनं मी करून दाखवेल. संधीचं सोनं मानण्यापेक्षा हे माझ्यासाठी नाही तर अगदी आपल्या कर्वेनगरचा हेवा उद्या पुणे शहराला वाटेल असं काम नक्कीच करून दाखवू. आज कर्वेनगरमध्ये काम करत असताना ज्या कामांना आज तोंड द्यावं लागतंय त्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या, म्हणजे कॅनल रोड असेल किंवा आपला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल.
बरोबर.
पुढे तुम्ही गेल्यानंतर ना ज्यावेळेस ठीक आहे आपल्या प्रभागाची ती बाउंड्री जरी असली तरी हायवेचा जो चौक आहे आपला स्वर्गीय रमेश भाऊ वांजळे चौक, तर तिथं जो सिग्नल आहे, तर हे जे ट्रॅफिकचे जे मेन मेन जे काही स्पॉट आहेत ते इथलं ट्रॅफिकची समस्या आपल्याला कशी सोडवता येईल की बाबा वन वे कुठं करता येतील का, किंवा कुठं आपल्याला नो एंट्रीचे बोर्ड करून तिथं काय करता येईल का, काही सिग्नल्स अजून काय वाढवता येतील का, तर या सगळ्या गोष्टींचा आपण नक्कीच तिथं शंभर टक्के विचार करून ती कामं नक्कीच मार्गी लावू.
हं. बरोबर. बरोबर.
बऱ्याच ठिकाणी आता चर्चा देखील चालू आहे. परवा दिवशी पेपरला देखील आपलं आलं होतं की आपल्या इकडनं
मेट्रो.
मेट्रोसुद्धा सुरू होती.
बरोबर.
तर मेट्रो सुरू होत असताना एकदा मेट्रोचा पूल झाल्यानंतर उड्डाण पूल होणार नाही. तर उड्डाण पूल होत असताना मेट्रो आणि उड्डाण पूल ह्यांच्यामध्ये कुठली विसंगती व्हायला नको, असा देखील एक चांगला विचार त्यावेळेस घेऊन स्थानिक नागरिकांना तिथं बोलवून त्या पद्धतीने चांगले कन्सल्टंट तिथं नेमून तो विचार नक्कीच केला जाईल. त्यानंतरनं दुसरा विषय म्हणजे कचऱ्याची एक मोठी समस्या आहे. आज खऱ्या अर्थाने आपल्या कर्वेनगर उड्डाणपुलाला जी विद्युत रोषणाई केली गेली
हं.
त्याच्यामुळे एक वेगळ्या चौकाला एक नामकरण आपल्याला मिळालं होतं. परंतु आज जर का त्या चौकात जर का आपण बघितलं तर कचऱ्याचे ढीगचे ढीग तिथं साठलेले आहेत.
बरोबर.
कोट्यवधी रुपयांचा खर्च करून अंडरग्राऊंड रस्ते केलेत, पण ते आज बंद आहेत. खऱ्या अर्थाने हे रस्ते चालू करण्यासाठी आपण त्याच्या मागे दुस दुसरा काही उपयोग करू शकतो का? चांगल्या पद्धतीची भाजी मंडई देखील आपल्या इथं नाही आहे. मत्स्य व्यावसायिकांसाठी जे स्टॉल लावलेले आहेत तिथं थोडीशी कधी कधी अस्वच्छता असती, पण तिथं नेहमी स्वच्छता राहील असं काय करता येईल का आपल्याला? या देखील गोष्टी करता येतील. आपल्या कर्वेनगरच्या चौकातच जवळपासच शाळा देखील आहेत.
हं.
कर्वेनगर हे आपल्या जसं पुणे शहराला शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातं, तर खऱ्या अर्थानं पुणे शहराच्या माहेरघर म्हणून आपल्या कर्वेनगरची ओळख आहे. पण कर्वेनगरमध्ये ज्यावेळेस आपण ज्यावेळेस पाहतो खऱ्या दृष्टीने, तर आपल्या महर्षी अण्णा कर्व्यांची थोडक्यात आपण माहिती देण्यासाठी कमी पडतोय.
बरोबर.
तर खऱ्या अर्थानं आपण सगळीकडे बघतो की बाबा I love Warje हा बोर्ड तर इथं नाहीच आहे म्हणजे, पण I love Shivane किंवा माळवाडी तिकडं काही बोर्ड आहेत असे.
<chuckles>
पण आम्हाला अभिमान आहे आमच्या अण्णांचा किंवा आम्हाला अभिमान आहे आमच्या महर्षी अण्णा कर्व्यांचा, असा काही एखादा आपल्याला फलक करून तिथं अण्णांची एक मूर्ती तिथं आपल्याला शिल्प उभारता येते का, असं एक आपण कर्वेनगरची ओळख मांडल्यावरती अण्णांची ओळख आपण दाखवायला कुठेतरी कमी पडतोय. ते, ते देखील आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करून दाखवू. ह्या दुसऱ्या तिसऱ्या समस्या आल्या. बऱ्याच क्रीडांगणं आपण डेव्हलप करत असताना आपण पाहतोय की खऱ्या अर्थाने घराघरात असणारा खेळ क्रिकेट, पण क्रिकेटसाठीच मैदान राहिलेलं नाही आज. पण जी मैदानं आहेत त्याच्यामध्ये एक दोन तास का होईना पण मुलांना क्रिकेट खेळता येईल अशी खेळपट्टी आपण त्या मैदानांवरती जर का मुलांना करून दिली, नेट वगैरे लावून, तर नक्कीच मला वाटतं की एक चांगले खेळाडूसुद्धा आता तयार होतील. कारण क्रिकेटला आता तेवढं मोठं व्यासपीठसुद्धा तयार झालेलं आहे. कारण की आपण पाहतोय की आमचे मार्गदर्शक माननीय रोहितदादा पवार तिथं आता चांगल्या पद्धतीने खेळाडूंना क्रिकेटमधनं कसं त्यांचं भविष्य घडवता येईल तर त्यासाठी ते प्रामाणिक तिथं प्रयत्न करतात आहेत.
बरोबर.
तर आपल्या भागातला देखील चांगला एखादा खेळाडू आज आपण तिथपर्यंत पोहोचू शकू का, ह्याचा देखील एक आपण तिथं विचार करू.
बरोबर.
कारण की आपल्याकडे आता टेनिस कोर्ट आहेत, बास्केटबॉल कोर्ट आहेत, त्याच्यानंतरनं बॅडमिंटन देखील आहेत आपल्याकडं. त्यानंतर आत्ताच मला वाटते मागच्याच महिन्यामध्ये धनुर्विद्या त्याचं देखील आपल्याकडं पुणे शहरातलं पहिलं आपल्याकडं ते प्रोजेक्ट आपल्याकडं पहिल्यांदाच झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे अशी सगळी कामं होत असताना या देखील एका खेळाकडं आपण कुठंतरी पाठ करतोय का असं नको व्हायला. म्हणून खऱ्या अर्थाने देखील क्रिकेटचा देखील तिथे एक विचार नक्कीच भविष्यात केला जाईल.
किशोर भैया, एवढे वर्ष तुम्ही काम करताय, कधी कधी रात्री अपरात्री तुम्हाला जावं लागतं नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, मग फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कसा मिळतो?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. खऱ्या अर्थाने फॅमिलीचा सपोर्ट हा ह्या अशा वेळी खूप महत्त्वाचा ठरतो. आज काम करत असताना मला आनंद या गोष्टीचा वाटतो की मग आमची जॉईंट फॅमिली आहे. जॉईंट फॅमिली असल्यामुळं मॅनपॉवर आमच्याकडं तशी बघायला गेलं तर भरपूर आहे.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं आई वडील असेल, त्याचबरोबर माझी मिसेस असेल.
हो.
माझा मुलगा आत्ता चौथीला आहे.
हो.
काही वेळा म्हणजे मी घरी नसेल तर कोणी काही विचारायला आलं तर तो विचारत असतो की बाबा की काय म्हण मी पप्पांना सांगतो म्हणून काय असेल तर तुम्ही माझ्याजवळ सांगा.
बरोबर.
तर तो देखील आत्ता तो इतका लहान आहे तर तो देखील मला माझ्या कामामध्ये तो देखील मला सहकार्य करतोय. आणि राहिला विषय बाकीचे घरातल्यांचा, तर आईचं माझ्या पहिल्यापासून एकच मत आहे, वडिलांचं देखील तेच मत आहे की जर तू चांगलं काम करतोयस तर तू मागं पुढं बघू नकोस. तर नागरिकांचं जर का त्याच्यातून खरंच फायदा होत असेल तर तू तुझ्या नावाची कधी विचार करू नको.
हं, हं.
तुझं काम जर चांगलं असेल तर तुझं नाव झाल्याशिवाय राहणार. त्याच्यामुळं स्वतःच्या नावापेक्षा नागरिकांचं काम किती तत्परतेने होईल त्याच्याकडे फक्त लक्ष दे.
मग रात्रीच्या अगदी दोन आणि अडीच तीन वाजता जरी माझा फोन आला तर मला माझी मिसेस फोन उचलून देते की बाबा फोन आलाय ते बघा काय म्हणतात. तर बऱ्याचदा काय होतं आपल्या इथं जास्त वेळा असं काही गोष्टी घडल्या नाही.
बरोबर. हं.
एक दोन चार वेळा पाण्याचे म्हणजे वॉल तुटल्यामुळे पाणी वाहत होतं, ते मी Instagramला माझी जर का तुम्ही वॉलपेपरच्या ह्याला पोस्ट जर चेक केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसेल.
हं, हं.
म्हणजे अगदी तीन साडेतीन वाजता ते तिथं जाऊन अधिकाऱ्यांशी संवाद करून आणि मला तिथं अधिकाऱ्यांचे देखील त्या त्यावेळेस आभार मानूशी वाटतात की रात्री तीन साडेतीन वाजता देखील त्यांनी फोन केल्यावर ते उचलले, त्यांच्या तक्रारीचं निवारण झालेलं आहे.
क्या बात!
की खऱ्या अर्थाने म्हणजे ज्यावेळेस अ, कुटुंब ज्यावेळेस पाठीशी असतं त्यावेळेस मग चोवीस तास आपण ऑनलाईन राहतो कामामध्ये. त्याच्यामुळे मला खऱ्या अर्थाने कुटुंबाची खूप मोठी साथ आहे. आणि अगदी खऱ्या अर्थानं आज आपल्या इथं महिला वर्ग जिथं आरक्षण आहे तर खऱ्या अर्थाने माझी मिसेस देखील माझ्याबरोबर इच्छुक आहे. जर त्यांची डायरेक्ट म्हणजे मिसेसचं डायरेक्ट माझ्या पत्नीचं डायरेक्ट असं मत आहे, कुटुंबाचं देखील असं मत आहे की जर तुला संधी मिळाली नाही तर आपण पल्लवीला देखील उभं करू आणि तिची देखील स्वतःची तशी तयारी आहे.
क्या बात! छान. किशोर भैया, येणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्ही प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
अतिशय महत्त्वाचा असा तुम्ही हा प्रश्न विचारलात. खऱ्या अर्थाने माझं मायबाप जनतेला खरंच मनापासनं विनंती राहील की येणारी महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा इथून पुढच्या येणाऱ्या कुठल्याही निवडणुका असतील तर या निवडणुकांना तुम्ही कार्यक्रम करणाऱ्यापेक्षा काम करणाऱ्या कार्यकर्त्याकडे जास्त करून लक्ष द्या, त्याला जास्त करून संधी द्या. कारण की येणारी पुढची पाच वर्ष आपण त्याच्याकडनं हक्काने काम करून घेऊ शकतो. आज मी वैयक्तिक स्वतः काम करतोय म्हणून म्हणत नाही, तर जे काय बाकीचे देखील दुसरीकडे कुठं कार्यकर्ते असतील काम करणारे त्यांना देखील त्या पद्धतीने संधी भेटेल. ह्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की कार्यकर्ता जर का पुढं आला काम करणारा तर नक्कीच आपल्या भागातला विकास हा नक्की पारदर्शक होईल, याबद्दल ते मात्र माझ्या मनात शंका नाही आहे. आणि तुम्ही तेवढे सुज्ञान आहात, मला शंभर टक्के तुमच्यावरती विश्वास आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत तुम्ही परिवर्तन नक्कीच घडवून दाखवसाल. जे इथून मागं झालं नाही ते येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत किंवा इथून पुढच्या ज्या निवडणुका येणार त्या निवडणुकांमध्ये तुम्ही नक्कीच करून दाखवसाल. कार्यकर्ता हा तयार झाला पाहिजे आणि तो तयार होत असताना खऱ्या अर्थाने मायबाप जनतेची साथ जर त्याला मिळाली तर तो कार्यकर्ता नक्कीच येणारी कुठलीही निवडणूक राहू द्या तो यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
किशोर भैया, तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला भेट दिली आणि आमच्या प्रश्नांना मनमोकळेपणाने उत्तर दिले, त्याबद्दल आमच्या स्टुडिओकडनं तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद मी तुमचे मानतो खरं आपल्या दृष्टिकोन स्टुडिओचे. खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला आज तुम्ही इथं बोलवलं. आमच्या मनातील काही चार गोष्टी तुम्ही विचारल्यात, त्याची आम्ही सविस्तरपणे आपल्याला उत्तरं दिलीत. काही एखाद्या उत्तराचं देखील एखाद्याच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थानं तुमच्या स्टुडिओचे मनापासून आभार मानतो. कारण आमच्या सारख्या छोट्या कार्यकर्त्याला आज आपण इथं संधी दिली आणि आमचे विचार आज जनतेसमोर मांडण्याचा एक प्लॅटफॉर्म तुम्ही आज तयार केलेला आहे.
धन्यवाद. नाही.
आज माझ्यासारखे बरेचसे कार्यकर्ते असे आहेत की जे काम करतायत पण ते नागरिकांच्या समोर येत नाहीयेत.
बरोबर. खरं.
धन्यवाद.
धन्यवाद.